बाळू, कामगार तुझे भारीच राव.
हा. तू का त्यांना फळक मारायला शिकवायला लागला काय तू?
नाही,
हा, मग काय शिकत होता तू आता पण?
त्याला म्हणलं व्यवस्थित धंदा करा.
अरे भजे चांगल्या त्या चांगल्या हात तळणार,
अरे कामगाराला नीट जरा काम नीट सांगायचं, लवकर या.
बा- बाळूचं जरा मो
मला मला काय म्हणजे माहिती का, सातशे रुपये झाले तर अडीचशे देतो, पाच सातशे अडीचशे देतो, बाकीचे तिकडे आले तर बाकी.
चांगल्या हात भजे तळे ना बेटा तुम्ही.
बाहेर आल्या पण तू का फळक मारायला शिकवतो काय?
नाही नाही, त्यांना
हा,
चांगल्या हात भजे तळ जरा, भजे चांगले तळे ना दिवस.
मी म्हणलं हो तो येतो हो,
तुझ्यासारखा नासका माल इकित नाही,
खराब झालेला.
हा मग नासकी भाजी, नासकी कोथमीर,
खराब झालेला सडलेला माल इकित नाही तुमच्यासारखा. त्याला क्वालिटी लागती, तुझ्यासारखं नाही ते सडका आणून इकित गोळा केलं फेकलेलं.
त्या त्या भाज्यात मिरच्या मिसळल्यात,
हा,
मिरच्यात भजे मिसळलेत.
तर त्यांना म्हणलं व्यवस्थित जरा काम धंदे करा, लक्ष
तू काय त्याला फाळकं बिळकं मारायचे शिकू नको त्यांना.
नाही बाबा.
काम जर त्यांना लवकर या म्हणावं, बाळूला मदत करा म्हणावं.
अय लवकर या, बाळूला मदत करा आणि असं नका करू तुम्ही काही कुठं नाही.
तुम्हीच सांगायला लागला त्याला आणि तूच विचार त्याला.
आताच म्हणला साडेसातशे झाले तर तुम्हाला बाबा अडीचशे देतो आणि पाचशे पुन्हा देतो म्हणला.
हम्म,
तू बी बेटा आता मागून होता की रे, लगेच गेला का तिकडून? तुझे मायला माणसं भारीच बरं.
तर माणसं सांभाळावं लागतात तसे. तू आल्यावर वत तेल आणि फोड आमचे माणसं.
हा,
आणि पुन्हा उली उली मागत एक एक किलो उली उली म्हणजे
कुत्र कुत्रे सांभाळले तर माणसं सांभाळेल बेटा एकदम.
कुत्रे नाही, नीट बोल नीट बोल. माणसं आहेत ते कामगार आहेत, ते आहेत म्हणूनच आम्ही इथं.
हो, काम करा आहे तर.
नाही काय बी म्हणू नको, फोडू नको तसे.
हो ना मग. हा,
माणसं हाकलून लावशील, तू येतच जाऊ नको मग माझ्याकडे.
नाही नाही, येत नाही मी ते, पण त्याला मी म्हणलं व्यवस्थित कर म्हणलं काम, काय कमी जास्त असलं तर मी आहे.
तो माणसाला ते माणसं फोडू नको तसं.
नाही नाही नाही, हा त्याला सांग बरं द्यायला.
ए दे त्याला काय काय द्यायचे देऊन टाक.
हा, बघितलं का?
दे एक एक किलो दे, दे त्याला,
ते देणं झालं म्हणून द्यायना, तुम्ही गेला म्हणून देणं झालं.
दे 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 त्याला, दे त्याला काय
बघितलं का? हे हे कमी लय मी हे तू बेटे दी भजे दी,
दे बर दे भजे दे त्याला.
काय
आणि शेव सोडा दे, फुटाणे दे.
थोडा भजे दी, शेव चिवडा दी, फुटाणे दी, खाऊन दी. भवानी झाली का?
पैसे जरा जमते निकाल थोडी.
होय, भवानी झाली.
हा झाले पाहुणे.
हा, मग काय अडचण नाही, आपलं उदार असतं ना खेळ. बस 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 बस.
उधारीवर उधारीवर
हम्म.
बास करा बास करा बालूशाही बाबा, थोडं पाणी टाका आणि बालूशाही
हा, दे सगळं. बघ बेटा, तू मग दिलं असतं ना तुला फळग भेटलं पाच सहाशेच.
नग फळ का आपल्याला
हा, नाही ना येडं तर यार.
संध्याकाळी गाडी घे त्यांची लखन महाराज संध्याकाळी गाडी घे.
आता नाही, आता नाही, आता काय संबंध आहे? आता तिकडून ऑर्डर आली, इकडं तिकडे दिलं असं जमलं असतं.
हा का
फळक बसला त्याला पाच सहाशे.
बघ पाचशेची तुझी खवडी बिटे
हा, हाताने हाताने तो दगड मारून घेता पायावर
त्यातून अडीचशे मला दिले असतेस तू.
कवडी मारली असती मी दोन मजली बांधला असतं.
काय काय बांधली बांधली नाही काय
मारायचं.
कवडी मारीत नाही,
मग?
ते म्हणतो बांधले म्हणून चांग
मान काय बांधायला मी घातले.
चव्हाण साहेब
म्हणजे इमानदार धंदा करायचा कोणता बी. ओके, कारण
पैसे दे त्याच्या बेटा, फुकट खाऊ नको त्याचं.
पैसे दिले तर त्याला विचार.
अजून काय द्यायचं?
ए, दिले का पैसे?
कुठे नाही कुठे
तुझ्यासारखं नाही.
दिले का बाळ्या?
फुटाणे फुटाणे.
त्या बाळ्याचं घर घाल नको, हराम खोरा तुला सांगतोय बघ,
पैसे दिले तर
सांगतोय बघ.
मी आहे तर घाबरू नको रे.
पुन्हा काय म्हणते तर पुन्हा म्हणते तर अडीचशे झाले, अं, सा- सातशे झाले तर अडीचशे देतो म्हणते तर
हा
अरे बास करा बेटा, लुटायचं लोकाला.
पाचशे संध्याकाळी पाचशे तुम्हाला आधारात देतो म्हणते.
अरे त्याच्या दुकानात जायच्या आधी तिसरं रान हाणतो.
हा, आर तू खरा झालेली कोथिंबीर देत नाहीस, तू इतका शहाणा आहेस तर आम्हाला शिकवतो.
हम्म,
ते बाळ आहे तर पण पण मो- म- मन मोठं बघ किती तिथं.
त्याला तिथे गेलो तर त्याला कोथिंबीरच्या दुकानावर जायच्या आधी तिसरं कोण
त्याच्यामुळे त्याची तीन एकर गेली, आता दोन एकर राहिली बघ.
हा, राहिले दोन एकर बी की आम्ही पण एका नादच पुरा करून जरा काढा.
अरे वा, नाद पुरा करा घातले तुम्ही
हा,
राहिले दोन एकर विकू पण नादच पुरा करू.
बेटा हो. अरे बाट्या हरामखोर, असं नको ते हे करू.
नादच पुरा करून टाकू सगळ्याचं.
जाऊ दे, ते भिकायला लागला ना त्यो.
आहे की नाही? लागू दे.
त्याचा सलाबी पडना गेले अजून.
लागू दे. माझे आहे तर अकरा लाख फॉलोवर, अकरा लाख लोकांना तर म्हणलं की एक एक रुपया टाका बाळू लाख अकरा लाख रुपये भेटतील. एवढी ताकद आहे आमची. पण आता मागायच ना आम्हाला होय.
मागायचे नाही राव.
हा,
अरे अरे, अरे, लय आवड आहे बेटा तुम्ही लय.
एका एकच रुपया सगळ्यांना टाकला की अकरा लाख रुपये मस्त पडला दोन घंट्यात.
तू काय करणार ते पीठ मागासारखा धंदा करतो मागत करी.
हा.